नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुनला त्याची आई आणि पूर्ण आजी म्हणू लागतात की आम्हाला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणतो, हां बोला ना. त्यानंतर मात्र आता पूर्ण आजी सुरुवात करते. ती म्हणू लागते की इतका दिवस झाले आपल्या घरामध्ये खूपच गोंधळ सुरू आहे आणि गेले काही दिवस आपल्या घरातलं वातावरण सुद्धा ठीक नाही, परंतु आता आम्ही एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यावर मात्र आता अर्जुन विचारतो, कसला निर्णय? तेव्हा मात्र पूर्ण आजी सांगू लागते की आम्ही ठरवलेलं आहे की आता तुझं आणि तन्वीचं लग्न लावून द्यायचं. आणि हे ऐकल्यावर मात्र आता अर्जुनचा प्रचंड संताप होतो आणि तो उठून उभा राहतो आणि तुम्ही विचारच कसा करू शकता, माझं लग्न पहिलंच झालेलं आहे हे तुमच्या लक्षात नाहीये का? त्यावर मात्र आता सगळेजण त्याला बोलू लागतात, पण आम्हाला ती मुलगी आता या घरात नको आहे. आणि आता लगेचच कल्पना पण म्हणू लागते आणि मला आता ती खोटारडी मुलगी सून म्हणून नको आहे. तर तेव्हा अर्जुन म्हणतो की जरी तुमचं काही मत असलं तरीसुद्धा माझं एकदा लग्न झालेलं आहे. आणि आता त्याचे वडील म्हणू लागतात, अरे पण आम्ही काय बोलतो आहे ते एकदा ऐकून तरी घे आणि आवाज जरा खाली करून बोल. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय ऐकून घेऊ मी तुमचं? तुम्ही तुमच्या लग्न झालेल्या मुलाचं लग्न लावता आहे आणि जरी माझं लग्न जरी नसतं झालं ना तरी या मुलीशी मी कधीच लग्न केलं नसतं. तेवढ्यात तिथे तन्वी येते आणि अर्जुन आपल्या घरच्यांनी आपल्या भल्याचा विचार केला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे तुझ्याच डोक्यातनं आलेलं असणार. तर ती म्हणते, यामध्ये माझा काहीच हात नाहीये आणि त्यांनी मोठ्यांनी ठरवलेलं आहे, आपल्या भविष्याचा विचार ते करता आहे, तर आपण थोडं त्यांचं ऐकून घेऊया. तर मात्र आता अर्जुन अजूनच संतापतो आणि आता रागानेच सगळ्यांना बोलत असतो. इकडे मात्र तन्वीचा जोरातच हात तो झटकतो, तू लांब राहा माझ्यापासून, तुला किती वेळा सांगितलेलं आहे असं म्हणून तो पुन्हा एकदा सगळ्यांसमोर तिचा अपमान करतो. इकडे मात्र तरीही प्रिया त्याला समजवण्याचा प्रयत्नच करत असते. दुसरीकडे मात्र आता चैतन्यही म्हणतो, अर्जुन तू जरा शांत हो, इतकं पॅनिक होऊ नको, आपण शांतपणे बसून बोलूया. परंतु अर्जुन आता खूपच चिडलेला असतो. त्यानंतर आता पूर्ण आजी त्याला म्हणू लागते की तुझा एवढं सगळं काही चाललेलं आहे, आम्ही इतकं सगळं काही बघतो आहे आणि आता सगळं एवढं झालं आहे तरी पण तुला अजून बदलायचं नाहीये का? आमचा तुझ्यावर काहीच अधिकार नाहीये का? तर लगेच कल्पना पण म्हणते, मला ती खोटारडी मुलगी या घरात नको आहे, मला ही गुणी मुलगी पाहिजे आहे सून म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो, आणि तुझ्या या गुन्ह्या मुलीशी मला काही लग्न करण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये असं म्हणून तो जोरात ओरडत असतो. त्यावर त्याचे वडीलही त्याला शांत राहण्याचं सांगता आणि तुम्ही काय मोठी चूक केली आहे हे लक्षात आहे ना? तेव्हा मात्र तो म्हणतो, हो बरोबर आहे, मी काय चूक केली आहे ती माहिती आहे मला, मी फक्त एकच चूक केलेली आहे की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य तुमच्यापासून लपवलं आहे आणि त्याची शिक्षा मी आत्तापर्यंत भोगतो आहे असं मात्र आता तो ठणकावून सांगतो. इकडे मात्र आता अस्मितासुद्धा त्याला बोलू लागते, तुला काय घरच्यांची कीव वगैरे येते की नाही, की फक्त तू स्वतःचाच विचार करतो असं म्हणून आता अस्मितासुद्धा त्याला बोलू लागते. परंतु इकडे अर्जुन मात्र आता खूपच संतापतो आणि चल चैतन्य, आता मला या विषयावर पुन्हा काहीच चर्चा करायची नाही. इतक्यात मात्र आता पूर्ण आजी अर्जुनला आवाज देते आणि आता पूर्ण आजीची तब्येत बिघडू लागते. त्यामुळे आता घरातील सगळेजण खूपच घाबरतात आणि धावतच पूर्ण आजीकडे जातात. पूर्ण आजी तुला काय होत आहे म्हणून विचारू लागतात आणि इकडे मात्र आता पूर्ण आजीची तब्येत खूपच खराब होते, त्यामुळे तिला आता हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागतं. दुसरीकडे मात्र आता सगळेजण खूपच घाबरलेले असतात, कारण पूर्ण आजीची तब्येत आता खराब झालेली असते आणि तिला शुद्धही नसते. त्यामुळे आता तिघीही जणी हॉस्पिटलच्या आतमध्ये असतात आणि इकडे बाहेर उभे राहून त्याचे वडील अश्विनला विचारतात, नक्की काय झालं आहे, कसं झालं आहे? तर अश्विन म्हणतो, इथे त्यांना बेस्ट ट्रीटमेंट मिळेल. तेवढ्या डॉक्टर बाहेर येतात आणि आता डॉक्टरांना अर्जुनही विचारतो, कशी आहे तब्येत? तर ते सांगतात, अजून काही सांगता येत नाही. आणि इतक्यात अर्जुन आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो तर त्याचे वडील त्याला अडवतात, तू आतमध्ये न गेलेलाच बरा, तुझ्यामुळे अजून पूर्ण आजीला त्रास झालेला मला चालणार नाही. इकडे मात्र आता लगेचच चैतन्य आणि अश्विन म्हणतो, हो तू थोडा वेळ नको जाऊ, तू बाहेरच थांब. त्यानंतर मात्र आता कल्पना म्हणू लागते की पूर्ण आईंना बरं वाटेल ना. आणि इकडे मात्र आता प्रियासुद्धा नाटक करू लागते की माझ्या पूर्ण आजीला बरं वाटू दे, हवं तर माझा जीव घे, पण त्यांना बरं वाटू दे. लगेच अस्मिता म्हणते, हे बघ असं बोलायची काही गरज नाही, इथं सगळ्यांना बरं वाटणार आहे, कोणालाच काही होणार नाही, चला आपण बाहेर थांबू. कारण अश्विन म्हणतो इथे गर्दी करू नका, परंतु त्या दोघीजणी ऐकायला तयार नसतात. पण अस्मिता म्हणते, इथे अश्विनमुळे आपल्याला आत तरी येऊ दिलं, पण आपण जास्त वेळ इथं थांबू शकत नाही, चला आपण बाहेर निघून जाऊया. दुसरीकडे मात्र आता सायली आरशासमोर उभी असते आणि तिला सतत अर्जुनचीच आठवण येत असते आणि अर्जुनचे भास होत असतात. अर्जुन तिच्या आजूबाजूला आहे असं तिला सतत वाटत असतं आणि आरशामध्ये बघून ती एकटीच हसत असते, लाजत असते. हे मात्र तिथे बसलेली कुसुम सगळं बघत असते. तेव्हा मात्र आता अर्जुन तिच्या जवळ आलेलं तिला जाणवतं. दुसरीकडे मात्र आता सोडा ना सोडा ना असं ती सारखं म्हणत असते. तेव्हा मात्र मागे वळून बघते तर कुसुमने तिचा हात पकडलेला असतो आणि आता कुसुम विचारते, काय गं काय चाललंय तुझं, एकटीच हसते लाजते? तर आता ती अजूनच लाजू लागते आणि म्हणते की काय सांगू कुसुमताई, मला सगळीकडे यांचेच भास होत आहे. मला खरंच असं वाटलं नव्हतं की मी आयुष्यामध्ये पूर्ण आयुष्यभर कधी हे मंगळसूत्र हक्काने घालू शकेल. आता आमची गाठ अगदी जन्मभराची आहे, आता आम्हाला कोणीच वेगळं करू शकणार नाही असं सायली म्हणू लागते. दुसरीकडे बाहेर आल्यावर अस्मिता मात्र अर्जुनला खूप दोष देते, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे आणि तुझ्यामुळे पूर्ण आजीची तब्येत खराब झालेली आहे, या गोष्टीला तूच कारणीभूत आहे. इकडे मात्र घरातले सगळेजण अर्जुनला दोष देतात. तेव्हा मात्र प्रियाला खूप आनंद होत असतो. कल्पना सुद्धा म्हणू लागते, तुला काय मिळालं रे असं वागून? त्यांची फक्त एवढीच इच्छा होती ना की तुझं आयुष्य चांगलं व्हावं किंवा त्यांना प्रतिमाला दिलेलं वचन पूर्ण करायचे आहे. या व्यतिरिक्त त्यांनी अजून काय मागितलं तुझ्याकडं? पण तुला फक्त स्वतःचाच विचार करायचं पडलेला आहे ना, तू कशाला आमचा विचार करशील? दुसरीकडे प्रिया मनातल्या मनात म्हणते, अरे वा, आमच्या दोघांचं लग्न जमवण्यासाठी एक अख्खी टीम उभी झाली आहे. इकडे आता चैतन्य म्हणतो, मावशी तू जरा शांत हो आणि इथं शांतपणे बस. दुसरीकडे आता कल्पनालाही प्रताप समजून सांगतो आणि आता लगेचच प्रियासुद्धा सांगते, तुला मामी कॉफी किंवा पाणी काही आणू का? तर ती नकार देते. लगेचच आता प्रिया अर्जुनजवळ जाऊन त्यालाही पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते, तरीसुद्धा अर्जुन तिचा हात पुन्हा झटकतो आणि लांब राहायचं माझ्यापासनं असं आता बजावून सांगतो. आणि आता एवढं बोलूनही अर्जुन असं वागतो म्हटल्यावर कल्पनाला अजूनच त्याचा राग येतो, परंतु अर्जुन मात्र कुठल्याही गोष्टीची फिकर करत नाही आणि प्रियाला पुन्हा एकदा लांब फेकतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पूर्ण आजी शुद्धीवर येते. त्यानंतर मात्र सगळेजण पूर्ण आजीजवळ बसलेले असतात आणि पूर्ण आजी म्हणते की अर्जुन, मला वचन दे की तू तन्वीशीच लग्न करशील. तेव्हा मात्र अर्जुन वचन देत नाही आणि पुढे पूर्ण आजी म्हणते, मी महत्वाची नाही का तुझ्यासाठी? एवढी ती मुलगी महत्वाची आहे का? इतक्यात सायलीला ही गोष्ट कळते म्हणून ती हॉस्पिटलमध्ये धावत पळत येते आणि तेव्हा मात्र त्यांचं सगळं बोलणं ती तिथून दरवाजातनं ऐकते. पुढे कल्पना म्हणते, अजूनही त्याच्या कानापर्यंत तुमचं बोलणं पोहोचतच नाहीये. त्यानंतर त्याचे वडील म्हणू लागतं, काय रे, अजूनही तू विचारच करतो आहे का? या वेळेला सुद्धा तुला विचारच करावा असं वाटतो आहे का? आणि इकडे मात्र पूर्ण आजीच्या तब्येतीसाठी अर्जुन हा पूर्ण आजीला वचन देतो की मी तन्वीसोबत लग्न करायला तयार आहे आणि हे मात्र सायली ऐकते आणि ती तिथूनच परत निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.